नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चंपाषष्टी विशेष वांग्याचं भरीत. तर हे वांग्याचं भरीत खंडोबाला नैवेद्य म्हणून दाखवले जाते, तसेच त्यासोबत बाजरीचा रोडगासुद्धा बनवले जाते. तर आज आपण झटपट असे वांग्याचे भरीत कसे पाहायचे ते पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सहा वांगी घेतली आहेत. तर वांगी तुम्ही कोणतीही घेऊ शकता, भरताचं वांग असतं ते तुम्ही घेतलात तरीसुद्धा चालेल. तर वांगी पहिली स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. तर इथे मी कांद्याची पातसुद्धा घेतली आहे, तीसुद्धा कापून घेणार आहे. तर वांगी आपल्याला कापून घ्यायची आहेत. थोड्या वेगळ्या पद्धतीचे वांग्याचे भरीत मी दाखवणार आहे, तर तुम्ही नक्कीच करून पहा. जर तुम्हाला अशा पद्धतीने वांगे कापायचे नसेल तर तुम्ही असेच वांगे गॅसवरती भाजून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर अशाच पद्धतीने मी सर्व वांगी कापून घेतले आहेत. तर लगेचच गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यामध्येच वांग्याचे भरीत मी बनवणार आहे. तर त्यासाठी दोन चम्मचभर तेल घालून घेतले. त्यानंतर वांगी घालून घ्यायची. चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. एकाच मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो घालून घेते आणि हे व्यवस्थित परतला परतून घ्यायचे. वांगे मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅस थोडासा मध्यम ठेवला आहे आणि झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित अशी वाफ काढून घेऊया. तोपर्यंत ठेचा पाहायचा आहे, तर त्यासाठी इथे खलबत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या दहा ते बारा घालून घेतल्या. हिरवी मिरची घेतली आहे, तर इथे हिरवी मिरची कमी तिखटवाली घेतली आहे. तुम्ही जास्तीची तिखट खात असाल तर जास्त तिखटवाली मिरची इथे घातलात तरीसुद्धा चालेल. तर हे व्यवस्थित खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे. व्यवस्थित वाटून घेतल्यानंतर इथे आपला मस्त असा ठेचा तयार झालेला आहे. आता ठेचा बाजूला ठेवूया आणि वांगी आपली झाली आहेत का पाहायचं आहे. तर दहा मिनिटांनंतर इथे वांगीसुद्धा आपली मस्त अशी मऊ पडलेली आहेत. छान असे वांगी आपली परतून घेतली आहेत आणि आता लगेचच आपल्याला त्यावरची साल काढून घ्यायची आणि नंतर अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित इथे मी मॅश करून घेणार आहे सर्व वांगी. तर वांग्यावरची साल काढून घ्यायची आणि खलबत्त्याने अशा पद्धतीने व्यवस्थित असे मॅश करून घेते. मॅश केल्यानंतर लगेचच आपल्याला भरीत बनवायचे आहे. तर त्यासाठी सारख्याच तव्यामध्ये एक चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता यामध्ये पाव चम्मचभर मोहरी, पाव चम्मचभर जिरे घातले. दोन्ही व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर यामध्ये ठेचा घालायचा आहे. ठेचा घातल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. मस्त असा ह्या ठेच्याचा सुगंध येत आहे आणि हे भरीत खायला सुद्धा मस्त लागते. तर यामध्ये मीडियम साईजचा कांदा इथे मी कापून घेतला आहे बारीक, तो यामध्ये घालून घेतला आहे आणि कांद्याच्या पातीचा जो कांदा होता तो सुद्धा मी यामध्ये कापून घातला आहे. व्यवस्थित तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा. त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत व्यवस्थित परतून घेतला की यामध्ये थोडेसे मीठ घालून घेतले आहे, म्हणजे कांदा पटकन असा मऊ पडला जातो. आता यामध्ये पाव चम्मचभर हळद घालून घेतली. हळदीने रंग खूप छान येतो भरताला आणि भरीत चवीला सुद्धा मस्त लागते. चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये कांद्याची पात घालून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची कांद्याची पात. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे वांगे. तर इथे मी सर्व वांगे घालून घेते आणि हे वांग्याचे भरीत अप्रतिम चवीचे लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचे भरीत बनवले नसेल तर एकदा नक्कीच तुम्ही बनवून पहा. चवीनुसार मीठ घालायचे. पहिले सुद्धा आपण मीठ घातलेले आहे, त्यानुसार यामध्ये मीठ घालायचे आणि हे व्यवस्थित चम्मचने परतून घ्यायचे आहे. दिसायला एवढे सुंदर दिसते त्यापेक्षा चवीला खूपच मस्त लागते. तर यावरती झाकण ठेवून दोन मिनिटाची फक्त वाफ काढायची आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढून घेतले आहे आणि आपले मस्त असे हे वांग्याचे भरीत तयार झालेले आहे.
भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. छान असे आपले हे वांग्याचे भरीत तयार झालेले आहे. चंपाषष्ठी साठी अशाच पद्धतीने वांग्याचे भरीत बनवले जाते आणि ते सुद्धा मस्त असे हे तयार होते. तर एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. तर खंडोबाला नैवेद्य म्हणून अशा पद्धतीने हे वांग्याचे भरीत नक्कीच बनवून पहा. तर यासोबत बाजरीचे रोटडेसुद्धा बनवले जातात. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने वांग्याचे भरीत बनवा. यलकोट यलकोट जय मल्हार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच हाईपसुद्धा करा. Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.